श्री स्वामी समर्थ. 16 ऑगस्ट 2024 नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन पण आहे. तर आपल्याला श्रावणामध्ये सत्यनारायण कसे करावे त्याबद्दलची माहिती आपण बघूया. तर श्रावणामध्ये आजची माहिती, जर तुम्ही पौर्णिमेला म्हणजे 19 तारखेपासून जी पौर्णिमा असते त्या दिवसापासून, म्हणजे जी रेग्युलर पौर्णिमा असते त्या दिवसापासून सुरुवात करू शकत नाही, तर आपण 20 तारखेपासून ती पौर्णिमा जर तुम्हाला करायची असेल तर त्यापासून आपण पकडू शकतो 20 तारखेपासून. सत्यनारायण करत असताना सगळ्यांना भक्तांना अनुभव आलेला आहे. गुरुमाऊलींनी तेवढा अधिकार दिलेला आहे. घरातली घरात महिलांनी या श्रावणामध्ये सत्यनारायण करतात. तर आपण किती करू शकतो सत्यनारायण? 5, 9, 11, 21, 51, 108 ते श्रावणामध्ये आपण एवढे करू शकतो. तर विष्णूंची प्रभावशाली सेवा त्यामधली एक ही सेवा आहे. तर धनधान्याच्या कमतरता पडू नये. जेव्हा काही म्हणजे जे काही कष्टाचे पैसे कमवलेले आहेत ते खूप महत्त्वाचे असतात. तर आपल्या घरात ते पैसे म्हणजे राहतच नाहीत. तर त्यासाठी आपण ही सेवा म्हणजे सेवा केली तर खूपच चांगली आहे. कर्जातून मुक्त होतो आणि घरात बसून सेवा करता येईल. सेवेचे सातत्य ठेवले, जेवढे सातत्य आहेत की डोक्यावरच्या म्हणजे डोक्याचे खांद्यावर नक्की येईल. मांडणी कशी करायची त्याच्याबद्दलचे आपण बघूया. तर मांडणी मी तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. इथे मी आता तुम्हाला सगळं काही मांडून म्हणजे मांडलेलं आहे. तर मांडणी आपल्याला 9 करायची असेल, 5 करायची असेल, 11 करायची असेल तर रोजच्या रोज मांडणी म्हणजे रोजच्या रोज मांडणी नाही करायची. जी मांडणी आहे तीच, पण जे आपण म्हणजे जर आपण 11 करणार असाल तर आपण काय करायचे असते, जे 11 करणार असेल तर 4-5 दिवसानंतर हे जे विड्याची पाने आहेत ते खूप सारे खराब झाले तर ते आपण काढून चेंज करू शकतो. किंवा जो सत्यनारायण आपण जो प्रसाद ठेवलेला असतो तो रोजच्या रोज काढून तो खाल्ला तरी आपण चालू शकतं. आणि जे विड्याची पाने म्हणजे गणपतीच्या तिथे ठेवलेली आहेत, कुलदेवतेच्या देवीच्या तिथे ठेवलेली आहेत, ते आपण काढून परत ते दुसरी पाने आपण ठेवू शकतो. फळे पण आपण खाऊ शकतो जेव्हाची तेव्हा, आणि परत नंतर दुसरं हे ठेवलं तरी चालू शकतं. तर श्रावण महिन्यामध्ये जेवढ्यात जेवढी आपल्याला करता येईल तेवढी आपण करावी. आणि उपवास हा म्हणजे हा उपवास केला नाही जात, म्हणजे नाही केला तरी चालतो, तर त्याचं काही म्हणजे एवढं हे नाही आहे, उपवास करायलाच पाहिजे. आणि कांदा लसूण हे वर्ज्य नाही आहे, खाल्लं तरी चालतं, फक्त मांसाहार वर्ज्य आहे.
पौर्णिमा जेव्हा सत्यनारायण करतात तेव्हा प्रदोषकाळी करताना ज्या दिवसाला पौर्णिमा सुरुवात होते त्याचा प्रदोष समय दुसऱ्या दिवशी 10ला संपणार असेल तर सूर्याने बघितलेली असते त्या प्रदोष समयीच मांडणी करायची असते. तुम्ही आता एकच म्हणजे आता तुम्ही सत्यनारायणची श्रावणामध्ये करत असाल, तुम्ही एकच म्हणजे आता आपण श्रावणामध्ये जी सत्यनारायण करणार आहे तर त्याचा एकच टाईम तुम्ही ठेवायचा महिलांनी. जर तुम्हाला जरी वाटलं सकाळी करावी, पहाटे करावी, दुपारी करावी किंवा संध्याकाळी करावी तरी चालू शकतं. त्यात काही म्हणजे असं प्रॉब्लेम नाही आहे की प्रदोष काळीच करावी, जशी आपण पौर्णिमेला करतो. आणि मांसाहार हा वर्ज्यच असतो. तर आर्थिक परिस्थितीत हे खूप प्रभावी सेवा आहे. खूप लोकांनी म्हणजे 108 सत्यनारायण ते कर्जातून मुक्त झालेले आहेत. देवा म्हणजे वरतूनच म्हणजे वरतून देव देव तुमचे येऊन कर्ज माफ करणार नाही. जे कष्ट करतात त्याचे महाराज नक्की चांगले करतात. मग तुम्ही जर कष्टाने जर व्यवस्थित जर केलं मनापासून तर तुमचं नक्की कर्जातून मुक्त होचाल आणि तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धी आणि खूपचा छानसा संसार तुमचा चांगलासा होईल. पण आता बघा आपण हे आपण ना जी मांडणी केलेली आहे ही रोजच्या रोज म्हणजे मी तुम्हाला दाखवलेली आहे पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण कशी पूजा मांडायची. मांडलेली तर पूजा आहे पण ती श्रीकृष्णाला म्हणजे कसा मंत्र हे बोलायचा, परत गणपतीचा काय मंत्र बोलायचा, गायत्री मंत्र हे, परत साखर ठेवताना आपण काय बोलायचं असतं मंत्र, हे सगळं त्या व्हिडिओमध्ये आहे. तर ते तुम्ही नक्की व्हिडिओ तो पहा आणि अशीच सेवा करत राहा. श्रावणामध्ये तुम्ही नक्की 1, 5 नाहीतर 9 नक्की करा, एवढी मी तुम्हाला विनंती करत आहे. तर आवडला असेल like, share, subscribe. Thank you.